पुणे शहर पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये विचारलेला प्रश्न थ्री पॉईंट फोर सिक्स म्हणजे तीन पॉईंट शेहेचाळीस प्लस चार पॉईंट चार प्लस एक्स बरोबर किती आहे तेवीस पॉईंट शून्य शून्य पाच, तर एक्स बरोबर किती असा प्रश्न विचारलेला आहे. तर अशा प्रकारचे गणित सोडवायचे कसे? जी साईड दिलेली आहे म्हणजे एक्स साईड दिलेली आहे, एक्सच्या साईडची तीन पॉईंट फोर सिक्स पहिले लिहिला, प्लस म्हटलेलं आहे म्हणजे बेरीज करायची सांगितलेली आहे चार पॉईंट चार. आता इथे काय आहे, इथे डिजिट नंतर दोन डिजिट आहे आणि इथे एकच डिजिट आहे, तर जिथं डिजिट नाही आहे तिथे डायरेक्ट शून्य लिहा. प्लस एक्स आहे, सध्या आपण तो पार्ट इकडे लिहूया प्लस एक्स. आता ह्या दोघांची बेरीज करून घेऊ, सहा प्लस शून्य सहा, चार आणि चार आठ. आता पॉईंट जिथं होता तिथेच पॉईंट उतरवला, तीन आणि चार सात. म्हणजे आपण म्हणू शकतो की ह्या दोघांची बेरीज किती आलेली आहे सात point eight six plus x बरोबर किती होते तेवीस पॉईंट शून्य शून्य पाच. आता हा इकडे बघा, हा जो आहे सेवन पॉईंट एट सिक्स या साईडला आहे, आपण तिकडे पाठवूया. तर हा एक्स जसा होता तसा खाली उतरवला, प्लस is equal to हा तेवीस is equal to म्हणजे बरोबर बरोबर तेवीस पॉईंट तेवीस पॉईंट शून्य शून्य पाच वजा हा आपण सेवन पॉईंट एट सिक्स तिकडे पाठवला, सात पॉईंट शहाऐंशी त्या साईडला पाठवला. तर आता किती राहणार आहे, प्लसचा तिकडे मायनस झाला, म्हणजे आपण काय करायचं आहे इथे वजाबाकी करायची आहे, तेवीस point zero zero five minus सात पॉईंट एट सिक्स. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट बघा, पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे, मग इकडे तीन असो चार असो काही फरक नाही पडत. मग पॉईंटच्या खाली पॉईंट आला तर ही संख्या कुठे लिहिणार आपण, जस्ट त्याच्या साईडला लिहिणार. आणि ह्या ज्या दोन संख्या आहे पॉईंट नंतर ह्याच्या खाली आणि ह्याच्या खाली लिहिणार. आता इथे तीन संख्या आहेत, इथे दोन आहेत, तर मग जिथे दोन आहेत तिथे एक वाढवून घ्यायचा. आता पाचमधनं शून्य गेले तर खाली किती राहिले पाच, शून्यामधनं सहा जात नाहीत म्हणून हातचा घेतला, दहा झाले, दहामधनं किती वापस गेले सहा गेले, खाली राहिले चार. हातचा जो घेतला होता तो वापस दिला, इथे नऊ झाले. आता नऊ शून्यामधनं नऊ जात नाहीत म्हणून हातचा घेतला, दहामधनं नऊ गेला एक उरला, पॉईंट हातचा जो घेतला होता तो वापस दिला, तीनमधनं आठ जात नाहीत म्हणून हातचा घेतला, तेरामधनं आठ गेले, पाच आणि आठ तेरा, पाच राहिले, खाली हातचा वापस दिला, दोनमधनं एक वजा झाला किती राहिला एक, म्हणजे किती उत्तर आलेलं आहे पंधरा पॉईंट एकशे पंचेचाळीस बरोबर एक्स. एक्स बरोबर किती आलं पंधरा पॉईंट एकशे पंचेचाळीस. तर ऑप्शन क्रमांक दोन हे काय आहे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही ते डाऊट्स मला पा डायरेक्ट पाठवू शकता. आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, ॲट the rate गणितच गणित वन असं टेलिग्रामवरती सर्च करा. मॅथ्सचा ग्रुप आहे, तुमचे डाऊट्स मला त्यावरती पाठवू शकता. प्लस ह्याच्यामध्ये एक ॲडिशनल असं की आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर तुमचे हे जे चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत हे तुम्हाला फक्त कधी भेटतील, जर तुम्ही यूट्यूबला जॉईन बटनावरती क्लिक केलं तर. जॉईन बटनावरती क्लिक करा, तिथे तुम्हाला ते व्हिडिओज अवेलेबल राहतील. धन्यवाद.